नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
पालकांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या कौशल्याप्रमाणे विकसित होऊ द्यावे, इंद्रजीत देशमुख यांचे प्रतिपादन. तर गुणवंत विद्यार्थी संधी मिळाल्यास विविध क्षेत्रात यश संपादित करू शकतो, असे प्रतिपादन आमदार samadhan avatade यांनी व्यक्त केले. कैलासवासी महादेवराव बाबुराव आवताडे प्रतिष्ठान मंगळवेढा यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि मार्गदर्शन शिबिर मोठ्या उत्साहामध्ये झाले संपन्न. पंढरपूर येथे आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध व्याख्याते माजी सनदी अधिकारी इंद्रजीत देशमुख हे होते. कार्यक्रमामध्ये बक्षीस वितरण आमदार samadhan avatade यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमात दहावी बारावीमध्ये यश मिळालेल्या विद्यार्थ्यांचा स्कूल बॅग व सन्मान चिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मंचावर उपविभागीय अधिकारी सचिन इतापे, तहसीलदार सचिन लंगोटे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, गट विकास अधिकारी सुशील संसारे व गट शिक्षणाधिकारी मारुती लिगाडे आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार samadhan avatade यांच्या संकल्पनेतून व प्रतिष्ठानने केलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.